तर नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे असं आहे की First time परीला कोणीतरी एक असं व्यक्ती भेटायला आलेले आहे आणि त्यांनी खूप असं मस्त असं गिफ्ट दिलेलं आहे. आतापर्यंत काही लोक भेटायला आले, पण परीला आतापर्यंत एक युनिक गिफ्ट दिलं आहे. ही त्यांची गाडी आहेत, आजोबा आहेत, तर त्यांनी आले तर बघा तुम्हाला दाखवतो. जस्ट आत्ताच आपलं पाणी मारून झालं आणि हौद भरून घेतोय, कारण तिथं काय होतंय सकाळच्याला व्होल्टेज नसल्यामुळं मोठी मोटर चालत नाही बोर, मग त्यामुळे मग 1 HPची गॅस चालू करायची आणि उपसा करायचा बारक्या मोटरीनं. तर आता आ
बल्ब आणा जावं बल्ब.
बल्ब तर हे आलेत भेटायला आणि First time परीला वही आणि पेन कुणीतरी देत आहे. <laughs> नाहीतर प्रत्येकजण खायलाच घेऊन येत आहे, पण त्यांनी आल्या आल्या एक वाक्य वापरलं की खाण्यापेक्षा वही आणि पेन महत्त्वाचं आहे पहिल्यांदा, तरच आयुष्य घडतं आहे. म्हणजे अज्ञान कोणी राहू नये. आणि कसं काय होतं आहे, पहिल्या काळात तर मुलींना शिक्षण दिलंच जात नसायचं. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्यामुळं बायकांना शिक्षणाचं हे सगळी सवलत वगैरे आणि आवड निर्माण झाली. तर परी, तुला वहीन पेन आणली First time कोणीतरी.
आता ते वहीन पेन मला वाटत नाही की 2 दिवस तरी नीट राहील.
तिला वही पेनाची लय आवड आहे, बाहेर गेले की लय कालवा करते, मला वही पेन पाहिजे.
ए, तिला एक वही पेन दे, तुला एक वही पेन.
तुला एक आणि तिला एक, दोघांना पण एक एक वही आणि पेन आणले आणि खायला पण आणले चिवला आणि परीला.
दोघीला सेम आणलंय, दोघीला दोन कलर.
दोघीला बी दोन दोन आणले. बघा ह्यांना सगळं माहिती आहे की तिला घे बोलू द्याय नाही.
बिस्किट बी दोन दोन आणल्यात.
त्यांना बहुतेक तुम्हाला दोन नात आहे का? हा, त्यांना माहिती आहे एकीला नेलं की भांडणं होतं, त्यांनी दोन्ही सेपरेट सेपरेट सगळं आणलंय. म्हणजे आणि सेम टू सेम आणले, काही चेंज नाही त्यांना.
सेम टू सेम आणलं.
आ पडलं.
कसं घेतलं ग? तर खाली चिवला वडताना पडलं खाली, आहे का नाही?
चिव इतका त्रास द्यायला लागली.
शिव नवीन माणसं आली की दपकती असं होतंय, त्याच्यामुळे ती लगेच मम्मी मम्मी चालू केलं. कशी बसली इतक्या वेळ देव जाणे. मला वाटतं रात्री का रात्री बी त्याच्या दाजाला ती घाबरत होती, पाक जेवण सुद्धा ते केलं नाही. तर त्यांचा ॲड्रेस अजून एकदा विचारतो, मी विसरलो. कुठून आलेत म्हणले ते?
मी बेलोंडी बारडगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, सचिन सॉरी आजीनाथ फुंडे.
आजीनाथ फुंदे.
तर खूप लांबून परीला भेटण्यासाठी आले, thank you. आणि आमचं बांधकाम कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं.
<laughs> बांधकाम पण त्यांना आता आवडलं म्हणल्यावर काय टेन्शनच नाही. का तर लय जण लोक बांधकाम बघायला येतात, बांधकाम बघतात. परी thank you बोल की एकदा त्यांना. हा,
Thank you.
Thank.
thank you बोल त्यांना वही पेन दिल्याबद्दल. पहिली अशी व्यक्ती आहे की ज्यांनी परीला पेन आणि वही दिली. अभ्यासाचं इथूनच सुरुवात होते खरं तर.
बाबा, मला पण असलीच वही
पाहिजे होती ना त्यांना स्वप्न पडलं.
पप्पा, आय, तुम्ही आणि मी एका दिवशी वही सोबतच घेतली.
हां, हा. हा का? मी कधी घेतली होती वही?
घेतली की शोभाला.
हा हा, तुला बारकी आणली होती. आता बघा घरी गेले की अभ्यास चालू होतो हिचा. त्याला वही पेनची बी आवड आहे बरं का.
पप्पा, मी आताची वापरायला नाही चालू करणार.
ती आधी खरं ती संपवायची ना आधी. हा, ती संपव आधी पहिले.
मग शिकेश.
हा, मग ही संपवायची. ओके, चला तर आता आता काय बल्ब आणतो मी, हाय ना? बल्ब आणला म्हणजे लाईट लागते. बल्ब गेलाय आपला, LED गेलाय.
पप्पा, तुला उचलून घेते, तू काढा लगेच.
असंच धिंगाणा असतं बघा. आणि आता चिवला तर एवढं तोंड सुटलंय का नाही की चिव
पप्पा, पप्पा, इकडे या तुम्ही, इकडे.
कशाला गबस ग पडल मी.
नाही ये.
पडल सर. चला चला चला, बसा गाडीवर पटकन.
अहो, इकडे या, मला एवढं एक काढून.
चिव, चला गाडीवर बसा, चला.
मम्मा, मला हे काढून दे गं. ओके, ते एक काढून दे.
काय नाही.
ते तुतीचं तसलं काय काय मला तर लय बेकार वाटतंय तसलं, ह्यांना आवडतंय.
पप्पा, द्या की व, द्या की. द्या की, द्या की, द्या की, द्या की, द्या की, द्या की.
द्या की द्या की द्या का कसं खाते ते काय काय बी तुतीचं, ते मला बघूनच उलटी ती.
नगर शी घालायचं.
तर मित्रांनो, बँकेत आलो होतो. बँकेत एक प्रॉब्लेम होता, पाऊसच चालू झाला. लय दिवस झाला पाऊस येतोय येतोय. हे बघा पाऊस, अडकलो इथं. परी आणि तिची मम्मी बांधकामावर थांबली आहे आणि मी आलोय. काय म्हणली?
नको बोलायला नाही मला.
काय? हा काय
ऐक्यात गुंजल मला ऐक्यात.
काय म्हणती मम्मी?
अगो पप्पा, तुमचं तुमचं कोपरे करी.
मम्मी कशाला बोलवते?
हं?
कशाला मम्मी बोलवती?
तकड गवत.
कशाला बोलवती?
तकड गवत.
तिकडे गवात
तुमरी करी तुमरी.
आपल्याला कुठं काय खायचे तुला?
आ?
काय खायचे तुला?
पुरी करायची तकड.
काय खायचं?
तकड पुरी.
काय खायचं तर?
अव अव पप्पा, तकड ती.
पाणीपुरी खायची म्हणत होती ना? हा नाही,
छाती.
चला चहा प्यायचा ना?
हं, चला.
चला चहा प्यायला. घे बाटली. हा घे बाटली, पाणी प्यायची बाटली ती. घ्या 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 घ्या, उचल की. काय म्हणते? चला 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 चला, आला आला आला. चहा प्यायचा ना का दूध प्यायचा? ती माझा आहे.
माझं हो का हे?
वेफरचं पुढं कालच आहेत काही?
कालचं नाही, सकाळी बाबा आलत का त्यांनी आणल्यात.
त्यांचं आहेत का? होय. चव इकडं सर, ते वायरी पशी काय तुझं सारखंच का? अरे इकडं चल.
मम्मी, पप्पा
माझी मुगडाळ कुठं आहे?
काय इकडे चल तुला साबण.
तर मित्रांनो, जस्ट आम्ही एका लग्नावरून आलेलो आहे आणि लग्नात गुलाब होती, गुलाब. तर परीनं गुलाब किती आणल्यात बघा.
आणि शिवाय काय?
आणि चिवचं काय चाललंय काय तिकडं, नुसतं रडतंय बघा.
तिने रुमाल हिचा फेकला म्हणून ती रडायला लागली.
थांब, का रडतंय बघू. दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की मला म्हणायचं जर करपट इथं असेल आणि जर त्याला प्लास्टर मारल्यावर प्लास्टर जर बसत नसेल किंवा त्याला जर जास्त सिमेंट टाकलं तर चिटकेल की, तेच विचारायचं आहे की चिटकेल का? आपण काय थोडं मग सिमेंट जास्त टाकू. आता कसं आहे, आपल्याकडून झाली चुकी, थोडीशी करपट लागली, एक बारीक चट्टा कसा गालावर तिळ असतो तसा एकाच साईडला आहे, ती दोन्ही साईडला नाही आहे. तर बघू आता हो, इथं तर कसं बाहेर झाले, इथं तर बाहेर झाले, फोडून प्लास्टर करावं लागतं ह्याला. तर तशी बऱ्यापैकी चांगलीच आहे, पण थोडीशी करपट भेटली जरा, बघूया. चला आता हे व्हिडिओ घ्यायचं चालू आहे विषय. तर मित्रांनो, आपली राहिली होती फक्त सेफ्टी टँक. तर हे बघा, झालं फायनली सेफ्टी टँक पण कंप्लीट झाला. पण सेफ्टी टँकची लय छोटा झाला आहे, याची साईज बघा 3.5 बाय 13 झाली बघा, त्यामुळे लय छोटा झाला. आणि इथं एक डिपो वाया गेला. इथं आपली जागा इकडं आहे ना, आणि सांगताना पण थोडा राडा झाला जरा. विषय कसा झाला माहिती आहे का, मी PCC करताना सांगितलंच नाही की बाबा इकडं आपली फक्त 4 फूट जागा आहे आणि आपल्याला घेताना 3.5 फुटच घ्यायचं आहे. तर ती काय मिस्त्रीला सांगितलं नाही म्या, तर तीनच त्यांनी घेतलं डायरेक्ट, जेवढा खड्डा आहे तेवढं PCC करून टाकली. बॉम्ब आलं, परत आता माप केलं तर बघितलं का जागा किती शिल्लक आहे, आणि तेवढ्या सगळे PCC म्हणजे एक डेपो वाया बी गेला, मिस्त्रीची मेहनत बी वाया गेली, आपलं बी नुकसान त्याचं बी नुकसान. तर झालं आता फायनली सगळं झालं, सेफ्टी टँक पण झाला. आता डायरेक्ट लेंटल, आता लेंटलला मिस्त्रीला बोलावं लागेल कधी करताय म्हणून. झाला आता कधी पावसाळ्याच्या स्लॅब टाकायचं टार्गेट होतं, पावसाळा लागला, आता कवा पडतोय आणि कवा नाही. कसं आहे, ज्या ठरवतो आपण ती गोष्ट कधीच सिद्ध होत नाही. <laughs> का तर दिलेला टायमिंग म्हणजे वेळेवर होत नसतात गोष्टी, आडी अडचणी सगळ्या चालूच राहत्या त्या. ओके, आता बघूया काय होतंय. रोज तुम्हाला तर काय दाखवा व्हिडिओमध्ये, तुम्ही म्हणता बांधकाम दाखवा दाखवा, बोर व्हायला लागला तुम्ही. Okay, bye bye.